आता अमोल या ठिकाणी त्याच्या नावाचं येईल, तिकडे अमोल जावळेच्या नावाचं, त्याच्या नावाचं, अमोल नावाचं काय चाललंय गडबड आमच्याकडे काही समजत नाही सध्या. अमोल जावळे तिकडे तिकीट घेणार. अमोल जावळे म्हणे भाऊ आमच्या रक्तात नाही, मी हरिभाऊ जावळेचा मुलगा आहे. हरिभाऊ जावळे 2 वेळा आमदार होते, 2 वेळा खासदार होते, 4-5 टर्म आमच्या सोबत होते. हरिभाऊचं तिकीट असंच झालं स्मिताताई, शेवटच्या दिवशी कापलं गेलं. खडसे साहेबांनी खूप आग्रह धरला की नाही नाही माझ्या घरातच तिकीट पाहिजे, माझ्या घरात तिकीट पाहिजे. खूप वाद झाले. शेवटी मला मुंडे साहेब वगैरे खूप यांनी मला आग्रह केला की नको असं नको करू, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, हरिभाऊला आपण आमदार करू. आणि त्यानंतर ते तिकीट आम्ही बदलवलं, शेवटच्या दिवशी बदललं. हरिभाऊचं तिकीट झालं, पहिल्या यादीत झालेलं होतं नाव, प्रचाराची सुरुवात झाली होती, मेळावे झाले होते, तिकीट बदलवलं. हरिभाऊंनी पक्ष नाही बदलवला, आपल्या निष्ठा नाही बदलवल्या. दुसऱ्या दिवशी कामाला लागले, तिसऱ्या दिवशी कामाला लागले. चला ठीक आहे, नाही तर नाही. कार्यकर्ता एकत्र होते, सगळ्यांची मानधरणी केली, चिडले त्यांच्यावर. आपण कुठल्या पक्षाचे आहोत, आपण कुठल्या संघटनेचे लोक आहोत, त्यांच्या मनामध्ये आला नाही की मी पक्ष बदलावा. त्यांनाही निरोप केले, आमच्याकडून उभे राहा. नाही केलं त्यांनी असं. आमदारकीला उभे राहिले, तिथे पडले. आता कसे पडले काय मला विचारू नका, तिथे घातच झाला तिकडून. पण त्यांनी ते मनावर घेतलं नाही, जाऊ दे, नाही तर नाही. हरिभाऊ दुर्दैवाने आमच्याकडून गेले कोरोनाच्या काळामध्ये. त्यांचा मुलगा आहे, त्याला जिल्हाध्यक्ष केलं. यावेळेला त्यांच्या तिकिटाच्या अपेक्षा होत्या, त्याला तिकीट मिळणार होतं, त्याचंही नाव पुढे चाललेलं होतं, नाही मिळालं. कुठे काय, लगेच कामाला लागला, लगेच मेळावा घ्यायला सुरुवात केली, लगेच भाषण करतोय, एकही दिवस घरी बसलेला नाही. मित्र, याला म्हणतात पक्षनिष्ठा, याला म्हणतात पक्षनिष्ठा. तुम्हाला योगदान माहित नाही, पक्ष काय माहित नाही, चळवळीचं काय झाला प्रवास आमचा माहित नाही, पूर्वी लोकांनी काय काय झालं हे माहित नाही, पण तुम्हाला आयतं मिळालं, आयतं मिळालं की असं होतं, आयतं मिळालं की असं होतं. म्हणून तुम्ही जे म्हणाले की 99% चूक बरोबर, 1% चूक आहे.